राम राम.
बरं, तुम्हाला मुळव्याधाला आपण दिलं
हो.
तर म- मुळव्याधाला दिल्यापासून अं, किती दिवस झाला आपल्याला?
ते दोन ते दोन तीन वर्ष झालं.
तीन वर्ष झालं का?
हो.
बरं, ते परत ते अगोदर कसे असते तुमचे, सदाने तुम्ही आजारी असायचे नेहमी नेहमी.
हो.
बरं, ते आपल्या औषध घेतल्यापासून मुळे तर राहिला तुमचा, पण अजून बाकीचे तुम्हाला काय फरक जाणवले?
म्हणजे बराच फरक जाणवला.
हां, काय फरक जाणवला?
बराच फरक जाणवला. मी आता बरेच दिवस झाला झाला नाही आता काही, म्हणजे झाला नाही का, दवाखान्यात गेलो नाही, काही नाही.
म्हणजे दवाखानाच बंद? दवाखानाच बंद झाला?
बंद झाला दवाखाना.
कशाने म्हणता?
हो.
कशाने म्हणता?
त्या औषधामुळं.
आपले धन्वंतरीचे प्रॉडक्ट घेतले.
हो.
कशासाठी घेतलं होतं तुम्ही?
मूळव्याधासाठी.
मुळव्याधासाठी. मुळे तर राहिलाच, पण बाकीच्या दवाखान्यातला जे काय आजार असायचे नेहमी तुम्हाला समजा
राहिला. ते हां, कमी झाला म्हणायचं.
हातपाय गळणे, सदानी ह्याच्यामध्ये डिप्रेशनमध्ये राहणे, समजा हे प्रकार होते ना तुम्हाला?
हो. हो. हा.
आपल्या चर्चेत झालं ते.
हो.
मग आता तो पण दवाखाना नाही, तीन वर्ष झालं दवाखानाच नाही.
दवाखानाच नाही.
आता समाधान वाटतं का?
हो.
म्हणजे ह्या विश्वास बसला याच्यावर?
हो.
दवाखान्यात किती जायचे पारस सारे सारे?
तरी दोन चार हजार रुपये जायचे.
महिन्याला?
हो.
मग आता तेव्हापासून म्हणजे महिन्याला दोन हजार धरायला लमसम आपले, तर चोवीस हजार रुपये वर्षाला, चोवीस त्रिक बहात्तर, बहात्तर हजार वाचले का तुमचे?
काहीच नाही, रुपया नाही. हो. हम्म. हम्म.
का नाही वाचले?
वाचले ना.
सम लमसम दोन हजार रुपये तुमचा महिना मेडिसिन चालूच असायचंच.
हो हो.
तर आता?
आता नाही, आता बंद म्हणायचं.
मग आता ज्यांना काय प्रॉब्लेम आहे समजा, कुठला बी आजार असू द्या, कुठलाही बी, गुडघे, मणके, शुगर, डायबिटीस, मुतखडा, मुळे बिनधास्त घ्यायला पाहिजे.
हां. हो, मला घ्यायला अडचण नाही म्हणायचं. घेऊ शकता बिंदास. हा, अडचण नाही.
आणि दवाखान्याचा खर्च जवळपास झिरो मेंटेनन्समध्येच आला तुमचा.
हो.
म्हणजे तुम्ही नेहमीच दवाखान्यात काही झालं की सर्दी, खोकला, पडसं चालूच असेल तुमचं.
हो. हं. हो.
तर अशा पद्धतीने आपल्या धन्वंतरीचे रिझल्ट हे आज स्वतः इथं आलेच आणि दुसऱ्याला एक जणाला औषध घेऊन चाललेत.
हं. हं.
तर कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट साधा. धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर्स, बीड.